अज्ञात वाहनाच्या धडकेत रविवार दिनांक सतरा रोजी रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास साधारणतः नऊ वर्ष वयाच्या नर बिबट्याचा मृत्यू झाला आहे. नारायणगाव येथील माजी उपसरपंच संतोष वाजगे यांच्या शेतालगत साई मल्हार हॉटेलसमोर ही घटना घडली आहे. बरोबर रस्त्याच्या मध्यभागी बिबट्या मरून पडल्यामुळे काही वेळ येथे ट्रॅफिक जाम झाले होते. ही माहिती कळताच वनपाल अनिता होले, बिबट रेस्क्यू टीम सदस्य किरण वाजगे, नारायणगावचे पोलीस पाटील सुशांत भुजबळ, माजी उपसरपंच संतोष वाजगे, वनकर्मचारी खंडू भुजबळ, हर्ष भास्कर, पुष्कराज तांबे, दर्पण पवार, विपुल कोल्हे, आदित्य डेरे तसेच स्थानिक नागरिकांनी या बिबट्याला उचलून वाहनात ठेवले. त्यामुळे वाहतूक मोकळी होऊ शकली. दरम्यान काल एक बिबट्या खोडद हिवरे येथील श्याम अमृता भोर यांच्या विहिरीत मृत अवस्थेत आढळून आला होता. या बिबट्यांवर पुढील सोपस्कर करण्यासाठी माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रात नेण्यात आले आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.